स्नानाकरता नदीवर गेलेले, रोजचा नित्यक्रम माध्यान्ह संध्या वगैरे स्नान संध्या करायची गेलेले. आणि त्याच वेळेला हे तिघे जण ब्रह्मा याचक रूपामध्ये ती भगवी वस्त्र वगैरे परिधान केले, माळा गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या आहेत आणि सगळा असा वेश धारण केला याचकाचा. आणि त्या ठिकाणी आले, ओम भवती भिक्षां देही माते भिक्षा वाढ. आणि असं केल्यानंतर माता बाहेर आली. अरे आता तिचा तो गृहिणी धर्म होता, ते नमस्कार केला अतिथीला. अतिथी देवो भव, यावं यावं, बसावं, आसनस्थ व्हा. आणि आसनस्थ व्हा, जेवण थोड्याच वेळात तयार होईल, मी तुम्हाला शिजवून तुम्हाला ते वाढते, तोपर्यंत आपण विश्राम घ्यावा. नाही नाही म्हणाले, आम्ही असे सामान्य अतिथी नाही, मग आमची इच्छा काही वेगळीच आहे. आणि असं म्हटल्यावर अनसूया सुद्धा विचार करू लागली की अशी इच्छा वेगळी याची काय बरं असेल. आणि मग तिने हात जोडले, म्हणाले महाराज आपणच सांगा आपली इच्छा काय आहे, तुम्हाला मी काय वेगळा काही पदार्थ शिजवून घालावा का, करून द्यावा का? आता माझ्या आश्रमात जे काही मिळालेलं आहे त्यातून मी तुम्हाला निश्चितपणे चांगल्या तऱ्हेनं काही शिजवून अन्न चांगलं देईन, तुमची सेवा आदरातिथ्य नक्कीच करीन. नाही नाही म्हणाले, आमची इच्छा वस्त्ररहित तू होऊने माते, वस्त्ररहित तू होऊने माते, वस्त्ररहित तू होऊने माते, दे आम्हा भोजनाते, दे आम्हा भोजनाते, वस्त्ररहित तू होऊने माते, होऊने माते, वस्त्ररहित तू. करोने पूजन तू अतिथीचे, करोने पूजन तू अतिथीचे, पालन करिसे गृहिणी, पालन करिसे गृहिणी धर्मा तू आचरी गे, गृहिणी धर्मा तू आचरी गे, वस्त्ररहित तू होऊने माते, वस्त्ररहित तू, वस्त्ररहित तू, वस्त्ररहित तू होऊने माते. हे ऐकलं मात्र आणि एखादा डोंगर किंवा कडा कपाळावरती आपल्या कोसळावा तसं त्या अनुसूया मातेला झालंय. आणि एक डोंगर कोसळावा आणि ती विचार करू लागली, आता ही इच्छा जर नाही पूर्ण केली तरी आपल्याला धर्म मोडल्याचं पाप आहे, धर्मापासून वंचित राहिल्याचं पाप आहे. बरं पूर्ण करावी तर सत्व गेलं, पातिव्रत्याचा आपल्या भंग झाला, मग काय करावं?
देवघरामध्ये गेली. देवघरामध्ये देव कोण होतं? आपल्यासारख्या देवांच्या कुठल्याही मूर्ती नव्हत्या, फक्त होत्या पतीच्या पादुका. त्या ठिकाणी गेली, पतीच्या पादुकांसमोर नतमस्तक झाली आणि ती एकदम भावनेनं व्याकुळ होऊन तिनं साद घातली आहे. देवा देवा सत्वचे राखे माझे, सत्वचे राखे माझे देवा, सत्वचे राखे माझे. वा. माध्यान्हीच्या स्नानापती हे, माध्यान्हीच्या स्नानापती हे, माध्यान्हीच्या स्नानापती हे, जाता अतिथी सन्मानिन मी, जाता अतिथी सन्मानिन मी, माता होऊनी, माता होऊनी देई भोजना माता. आ माता देई भोजन, माता होऊनी देई भोजन, व्हावे तेने बाळ माय, व्हावे तेने बाळ माझी, व्हावे तेने बाळ देवा, सत्वची राखे माझे देवा, सत्वची राखे, सत्वची राखे, सत्वची राखे माझे देवा.
देवा. व्याकुळ होऊन आराधना केली, आक्रोश केलाय. आक्रोश नाही म्हणता येणार ह्याला, साद घातली आपल्या पतीलाच, त्या देवाला. पतींच्या पादुका प्रक्षाळन केलं, त्यावर पाणी शिंपडलं, ते पाणी हातावर घेतलं, बाहेर आली, म्हणाली आमचा पण एक नियम आहे, आलेला अतिथी शुद्ध करून घ्यायचा. मनात ती जी इच्छा होती, तिन्ही देवही व्हावी बाळे, मनात इच्छा व्यक्त केली, पाणी प्रोक्षण केलं आणि काय चमत्कार. अनसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देव हे झाले बाळे, झाले बाळे, त्रयमूर्ती अवतार मनोहर, त्रिभुवन तारक तिन्ही लोके दत्त दिगंबर. असो अहो, तिन्ही देव त्यांची बालक झाली, तिच्या अंगणामध्ये रांगू लागले. आणि मग काय, त्यांना पाहिलं, खरंच ह्यांना खरं तर मूलबाळ काही नव्हतं आणि त्यामुळे ती खरं तर माता थोडी कष्टी होती. आणि ह्या बालकांना पाहिलं, अंगावर तिनं त्यांना मांडीवर घेतलं आणि 32 धारांनी, हे वर्णन पुराणामध्ये की 32 धारांनी तिना पान्हा फुटला. सर्वांना त्या तिन्ही बालकांना यथेच्छ स्तनपान केलं आणि बाळ झोपी गेली. आणि मग काय, लगेच टांगलाय पाळणा आणि पाळण्यामध्ये बालकांना निजवलंय. पाळणा हलवू लागले, अंगाईगीत आता वेळेअभावी गात नाही, पण त्यांचं पाळणा अंगाईगीत गाऊ लागली. तेवढ्यात ऋषी आले आणि म्हणतात, काय अगं अनुसूया, काय प्रकार आहे हा? अगं रिकामा पाळणा हलवू नये. अनुसूया माता म्हणाली, नाथ आपण पाहावं, एवढे का मला, एवढं मला का कळत नाही का? पण आपल्याला पहा, तुमच्या कृपेनं आपल्याला तीन तीन बाळ, तीन तीन, अरे हे काय चमत्कार, अरे डोहाळ जेवण नाही, काय नाही, काय नाही, अचानकपणे कधी काय प्रकार काय म्हणून जाऊन अत्री ऋषी गेले, पाळण्यावर डोकावून पाहिलं, अंतर्ज्ञानानं सर्व जाणलं, त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. म्हणाले, अगं अनुसूये, काय तुझा अधिकार? अगं हे ओळखलंस का, हे कोण आहे? अगं हे त्रिभुवनांचे नायक आहेत, हे ब्रह्मांड नायक आहेत साक्षात. आणि काय तुझा हा अधिकार की ज्यांना तुझी बालक होऊन तुझ्या समोर त्यांना ह्या पाळण्यामध्ये निजावं लागतंय. धन्य आहेस तू म्हणाले, कौतुकोद्गार काढले. बायकोचंही कधी कधी कौतुक करावं बरं का नवऱ्यानं. आणि असो, आणि त्यानंतर म्हणाले, आता यांचं तू सांभाळ कर बरं, आणि नेहमीप्रमाणे नाही, यांचा आता अधिक जास्त काळजी घेतली पाहिजे. आणि झालं त्याप्रमाणे ही बाळं आता रांगू लागली, थोडी जरा मोठी झाले, थोडीशी म्हणजे 6 महिन्याचे झाले. आणि तोपर्यंत इकडे देवस्त्रिया 6 महिने झाले, आमचे हे गेले कुठे की घर कब आवो गे, वाट बघतायत कधी येणार, पत्ता नाही. आणि असं होता होता नारायण, नारद मुनींची स्वारी त्या ठिकाणी गेली. नारदा बरा योग्य वेळी आलास, सगळीकडे फिरतोस तू, आमच्या हे कुठे दिसले का?
नाही म्हणाले, मला माहित नाही, तर शोध घे म्हणाले. आणि मग शेवटी अर्थातच मग गेले त्यांना कुठे, मग त्यांनी सांगितलं त्यांना आम्ही अमुक ठिकाणी पाठवले होते. असं का, बरं म्हणाले. आले इकडे, इकडे आले आणि त्यांनी पाहिलं नारायण झंकार हा वीणेचा ऐकला. विष्णुदेव म्हणाले आला आला रे आला म्हणाले, झालं सगळ्यांना हाच कारणीभूत आहे पहिला आला म्हणाले. आता म्हणाले पांघरुण लपवून ओढून तोंड दाखवू नका म्हणाले, बाबानो घ्या. लगेच त्यांनी काय केलं, पांघरुण ओढाओढी सुरू झाली, तोंड दिसताना कोण आहेत हे. बाहेर इकडे सगळे चर्चा सुरू झाली. नारद मुनी अत्री मुनी बोलतात नाही तीन बालकं आहेत, अरे बघूया बघूया तरी बघूया म्हटल्यावर देवांची झाली पंचायत. आता करायचं काय, याला तोंड दाखवायचं कसं, पांघरुण ओढतोय, पायाकडनं ओढतोय, डोक्याकडनं ओढतोय, तिघांची मस्ती चालली आहे. डोक्यावर कसं तरी पांघरुण घेतलंय. नारद मुनी आल्याबरोबर पायाच्या अंगठ्याच्या आणि त्या बोटांच्या इकडे एक टोप पकडलंय, एक डोक्यावर पकडलंय. पांघरुण उघडायला तयार नाहीत. नारद मुनी हात लावून ओढायला बघतायत, छे छे छे, दाद द्यायला तयार नाहीत. आणि शेवटी नारद मुनीच ते, त्यांना काय माहित नाही काय प्रकार आहे, म्हणाले बऱ्या बोलानं पांघरुण उघडताय की तुमच्या बायकांना बोलवून आणू. आता करता काय, पांघरुण उघडलं, बघितलं ही अवस्था का झाली. नारद देव म्हणाले बाबा हे तूच कारणीभूत, तूच पिन मारलीस ना जाऊन, पतिव्रता कोण आहे वगैरे वगैरे, घे आता ही त्याची फळं. मग आता करायचं काय, आता करायचं काय, जा आता बायकांना सांग विसरून जावा मला म्हणून, आता इथेच राहणार आम्ही, आता काही करू शकत नाही आम्ही. नारद मुनी झालं, ही आज्ञा घेऊन इकडे आले. इकडे आले, घरी निरोप सगळा सांगितला. निरोप सांगितल्याबरोबर देवस्त्रिया शेवटी तो अहंकार गळून पडला, गर्वाचं घर खाली. धावत धावत लगेच सत्वर तिथे आल्या. तिथे आल्या आणि म्हणाल्या, माते आमची चूक झाली, आम्हाला क्षमा कर. शेवटी तिची क्षमा याचना केली, आम्हीच पाठवलं आमच्या पतीना, तेव्हा आता कृपा कर आणि आम्हाला आमचे पती परत दे. आणि विनवणी केल्याबरोबर मात्र शेवटी आता ती अनसूया लक्षात घ्या, तिला का असं ती आता ते काय सूड उगवणार आहे का त्यांच्यावर, असं केलं ना आता देतच नाही जा असं. मग ती अनसूया कशी झाली असती हो. ती म्हणाली ठीक आहे, मी कोण करणार आहे हो म्हणाली. आणि पुन्हा अशाच आपल्या देवघरात गेली, पादुकांचं पाणी ते तीर्थ घेऊन आली, त्यांच्या अंगावर शिंपडलं. पुन्हा देव होते तसे देव पुन्हा आपल्या स्वरूपामध्ये प्रकट झाले, ब्रह्मा विष्णू महेश तिघही प्रसन्न झाले. म्हणाले माते तुझं काय माग, म्हणाले खरंच काही असो, तुझं काही मागणं असेल तर आता आम्ही तुझ्या प्रसन्न आहोत, काही वर असेल तर मागून घे. आणि मग त्यांनी सांगितलं अत्री ऋषींनी की आम्हाला मुलबाळ नाही, तेव्हा तुम्हीच आमच्या पोटी जन्म घ्यावा. आणि तेव्हा लगेच देवाने आशीर्वाद दिला की आम्ही <clears throat> तुझ्या पोटी जन्म घेऊ. आणि त्याप्रमाणे तयारी हरकत नाही, फुलं वगैरे काय असेल तर त्याप्रमाणे तुमच्या तयारीला नंतर हां. आणि त्याप्रमाणे मग अनसूया गर्भवती राहिली. आणि त्यानंतर मग काय, अत्री मुनींनी आता ते साक्षात्कार झालाय की साक्षात ब्रह्मा विष्णू महेश आपल्या घरामध्ये जन्म घेणार. मग तिचे आनंदानं तिचं सर्व काळजी घेत आहेत. अगदी तिचे डोळे आता कर्तव्य सांगितलं ना, गर्भिणी वांछितम द्रव्यम, गर्भिणीला काही इच्छा असेल तर दोहृद त्याला म्हणतात, डोहळे ते पुरवायचे. अतिशय